जर तुम्हाला अंधुक दिसत असेल, डबल दिसत असेल आणि जास्त लाईटमध्ये कमी दिसत असेल आणि कमी लाईटमध्ये व्यवस्थित दिसत असेल आणि तुमचं दिसणं कमी कमी होत असेल तर मित्रांनो तुम्हाला मोतीबिंदू किंवा Cataract हा आजार झालेला असू शकतो. तर या मोतीबिंदू या आजाराबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला या आजाराबद्दल सविस्तर आणि ऑथेंटिक माहिती मिळेल. नमस्कार, मी Vikas Rathod, post graduate nursing officer, specialization medical surgical nursing and super specialization cardiovascular and thoracic nursing. मित्रांनो, मी पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये लठ्ठपणा ह्याच्यावरती रिसर्च केलेला आहे. ghe unch bharari आपल्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ghe unch bharari या मराठमोळ्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला वेगवेगळ्या आजारांबद्दल सविस्तर माहिती मिळेल. Cataract is opacity of the lens. Opacity म्हणजे अंधुक किंवा अपारदर्शक भिंग होणे. या आजारामध्ये आपले भिंग अपारदर्शक होतात, आपल्याला अंधुक दिसायला लागतं, म्हणून याला मोतीबिंदू असं म्हणतात. जनरली मोतीबिंदू हा आजार सत्तर वयाच्या पुढच्या लोकांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो आणि अंधत्व येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारणीभूत घटक हे मोतीबिंदू आजार आहे. आता आपण पाहूयात मोतीबिंदू हा आजार होण्यासाठी काय काय कारणीभूत घटक आहेत, म्हणजेच etiology or risk factors of cataract. म्हणजेच Cataract हा आजार काय काय कारणांमुळे होऊ शकतो. जेव्हा आपण सनरेजमध्ये म्हणजेच अल्ट्राव्हायोलेट रेज आपलं जास्तीत जास्त त्याच्या एक्सपोजरमध्ये जाऊ किंवा उन्हामध्ये आपण लाईफ टाईम जर काम करत असेल, शेतकरी असाल, शेतामध्ये काम करत असाल किंवा आपण मासेमारी करत असाल तर आपल्या डोळ्यांवरती जास्तीत जास्त सूर्यकिरणे येतात आणि त्याच्यामुळे आपल्याला मोतीबिंदू आजार होऊ शकतो. जे लोक समुद्र सपाटीपासून खूप उंचीवर राहतात किंवा जे लोक एकदम ब्राईट सनलाईटमध्ये काम करतात किंवा जर कमर्शियल फिशरमॅन असतील तर ह्या लोकांना कमी वयामध्ये मोतीबिंदू आजार होण्याचा जास्त धोका असतो. जे लोक वेल्डिंगचं काम करत असतात आणि वेल्डिंगचं काम करत असताना जर ते डार्क कलरचं जर गॉगल घालत नसतील तर अशा लोकांमध्ये मोतीबिंदू किंवा Cataract आजार होण्याचा जास्त धोका असतो. म्हणून आपण डार्क कलरचं गॉगल घालणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला मोतीबिंदू या आजाराला प्रतिबंध करता येईल. ज्या लोकांना सिस्टेमिक डिसऑर्डर असतात, for example diabetes mellitus, tetanus, Down syndrome किंवा रेटिनल डिटॅचमेंट असे आजार असणाऱ्या लोकांना Cataract किंवा मोतीबिंदू हा आजार होण्याचा जास्त धोका असतो. म्हणून या आजारांचा लवकरात लवकर प्रतिबंध किंवा उपचार करणं अत्यंत आवश्यक आहे. प्रेग्नन्सी पिरियडमध्ये गर्भवती मातेला पहिल्या तीन महिन्यामध्ये जर suppose German measles, mumps, rubella, chicken pox, hepatitis किंवा टॉर्च इन्फेक्शन झालेलं असेल, टॉर्च म्हणजे टॉक्झोप्लाझ्मोसिस, रुबेला, सायटोमेगॅलो व्हायरस आणि हर्पिस सिम्प्लेक्स व्हायरस या व्हायरसने जर इन्फेक्शन झालेलं असेल तर त्याच्या होणाऱ्या बाळाला जन्मजात मोतीबिंदू आजार होण्याचा धोका असतो. म्हणून अशा गर्भवती महिलांनी पहिल्या तीन महिन्यांमध्ये कुठल्याही प्रकारचे इन्फेक्शन झालेले असेल तर लगेचच उपचार घेणं अत्यंत आवश्यक आहे. जर आपल्या डोळ्याला ट्रॉमा असेल, म्हणजेच मुक्कामार लागलेला असेल, लॅसरेशन असतील किंवा फॉरेन बॉडी आपल्या डोळ्यामध्ये गेलेली असेल, excessive exposure of the infrared light असेल किंवा जर आपण कॉर्टिकोस्टेरॉइड्सचे जर औषध आपण डोळ्यात टाकत असाल, खूप दिवसापासून जर अशा प्रकारचे औषध टाकत असाल तर मित्रांनो अशा सर्व कारणांमुळे आपल्याला मोतीबिंदू आजार कमी वयात पण होऊ शकतो.
म्हणून आपण आपल्या डोळ्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण मोतीबिंदू सारख्या आजाराला आपण प्रतिबंध करू शकतो आणि मोतीबिंदूमुळे आपल्याला अंधत्व येऊ शकतं. म्हणून हे सर्व कारणे आपण टाळावीत. आता आपण पाहूयात मोतीबिंदू या आजाराचं निदान कसं करतात किंवा मोतीबिंदू झालेल्या रुग्णांमध्ये काय काय तपासण्या केल्या जातात. जेव्हा मोतीबिंदू झालेला रुग्ण हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा डॉक्टर डिटेल हिस्ट्री घेतात. फॉर एक्झाम्पल, प्रेग्नन्सी पिरियडमध्ये मातेला कुठलं काही इन्फेक्शन झालं असेल किंवा जर बा लहान बाळांमध्ये जर आजार असेल तर अशा प्रकारची हिस्ट्री घेतली जाते. किंवा आपल्या डोळ्याला कुठला मार लागला होता का, मुका मार लागला होता का, आपण वेल्डिंगचं काम करत आहात का, किंवा आपल्याला डायबिटीज मलायटस किंवा टिटॅनी किंवा कॉर्टिकोस्टेरॉइड यूज करता का, अशी वेगवेगळ्या प्रकारची हिस्ट्री घेतात किंवा काय कारण आहे अशी सविस्तर माहिती घेऊन या आजाराचं निदान केलं जातं. हिस्ट्री टेकिंग नंतर पुढील तपासणी आहे व्हिज्युअल ॲक्युटी टेस्ट. या तपासणीमधून आपल्याला व्हिजन किती आहे हे आपल्याला लक्षात येतं. त्यानंतर ऑप्थॅल्मोस्कोपी. ऑप्थॅल्मोस्कोपिक सर्वात महत्त्वाची तपासणी आहे. त्यामधून आपण फंडस एक्झामिनेशन करतो, to assess the retina and optic nerve, हे सर्व ॲसेस केले जातात आणि नंतर आपण मोतीबिंदू आजार आपण डायग्नोज करतो. हिस्ट्री टेकिंग नंतर व्हिज्युअल ॲक्युटी टेस्ट केली जाते, याच्यामुळे आपल्याला किती प्रमाणात व्हिजन आहे हे लक्षात येतं. त्यानंतर ऑप्थॅल्मोस्कोपी एक तपासणी असते, त्याच्यामुळे फंडस एक्झामिनेशन करून आपण रेटिना किंवा ऑप्टिक नर्वचा आपण चाचणी किंवा तपासणी करत असतो. त्यानंतर एक तपासणी आहे रिफ्रॅक्शन टेस्ट, त्यामधून defects, frequent changes in refractive power, म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह पॉवरमध्ये काही चेंजेस आहेत का हे लक्षात येतं. टोनोमेट्री नावाची एक तपासणी या आजारामध्ये करण्यात येते, जेणेकरून आपल्या डोळ्यातील इंट्राऑक्युलर प्रेशर इन्क्रीज झालेला आहे का हे बघण्यात येतं, जेणेकरून आपला ग्लुकोमा हा आजार आहे किंवा की Cataract हा आजार आहे, दोन्ही आजारांचा डिफरन्शिएट करून या आजाराचं निदान केलं जातं. Cataract किंवा मोतीबिंदू या आजाराचं निदान करण्यासाठी सर्वात महत्त्वाची तपासणी आहे ती म्हणजे क्लिनिकल एक्झामिनेशन. क्लिनिकल एक्झामिनेशन करून मोतीबिंदू या आजाराचं निदान करतात आणि मोतीबिंदू आजार डायग्नोज झाल्यानंतर पुढील treatment साठी पेशंट घेतला जातो. मोतीबिंदू या आजाराला बरा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचे सर्जिकल प्रोसिजर आहे ती म्हणजे फेको इमल्सिफिकेशन. ही सर्वात जास्त वापरण्यात येणारी प्रोसिजर आहे. Then extra capsular cataract extraction आणि इंट्रा कॅप्सुलर Cataract एक्स्ट्रॅक्शन अशा दोन सर्जरी करण्यात येते. Then small incision cataract surgery ही सर्वसाधारणपणे जास्त वापरण्यात येणारी सर्जिकल प्रोसिजर आहे आणि कमीत कमी खर्चात होणारी प्रोसिजर आहे. म्हणून मित्रांनो, हे सर्व प्रोसिजर्स आपल्या मोतीबिंदू आजारामध्ये करण्यात येतात. म्हणून मोतीबिंदू आजार जर आपल्याला झाला असेल तर लवकरात लवकर त्याचा उपचार करणं गरजेचं आहे, लवकरात लवकर ऑपरेशन करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला मोतीबिंदूमुळे होणारे अंधत्व आपण टाळू शकतो. Then small incision cataract surgery ही सर्वात जास्त वापरण्यात येणारी सर्जिकल प्रोसिजर आहे आणि कॉस्ट इफेक्टिव्ह सर्जिकल प्रोसिजर आहे. तर मित्रांनो, अशा सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स मोतीबिंदू झालेल्या रुग्णांमध्ये करण्यात येतात. म्हणून जर आपल्याला मोतीबिंदू सारखे जर चिन्ह लक्षणं दिसत असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जाऊन आपण उपचार करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण अंधत्व येण्यापासून आपण प्रतिबंध करू शकतो. Now we will see the post operative care of the cataract patient.
म्हणजे मोतीबिंदू झालेल्या रुग्णांची सर्जरी झाल्यानंतर काय काय काळजी घेणं अपेक्षित आहे हे आपण पाहूयात. अशा रुग्णांनी डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार अँटीबायोटिक किंवा स्टेरॉइड आय ड्रॉप्स टाकणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याचं इन्फेक्शन किंवा कॉम्प्लिकेशन टाळले जातील. आणि ते औषध टाकत असताना आपल्या हाताची एकदम साबण पाण्याने स्वच्छता करणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपण इन्फेक्शनला प्रतिबंध करू. मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेल्या रुग्णांनी रात्रीच्या वेळेस एक ते दोन आठवड्यापर्यंत आयशील्ड वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून ऑपरेशन झालेल्या डोळ्याचं संरक्षण होईल. अशा रुग्णांनी दिवसाच्या वेळेस डार्क कलरचा गॉगल घालणं गरजेचं आहे, जेणेकरून डोळ्यामध्ये धूळ माती जाणार नाही आणि डोळ्याला इजा होणार नाही, म्हणून आपण हे सर्व फॉलो करणं अत्यंत आवश्यक आहे. मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेल्या डोळ्याला चोळू नये किंवा डोळ्यामध्ये धूर धूळ माती जाणार नाही किंवा हवेशी संपर्क येणार नाही, म्हणून आपण काळजी घेणं गरजेचं आहे. मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेल्या रुग्णांनी वजनदार वस्तू उचलू नये किंवा खाली वाकून काम करू नये. जर समजा आपण वजनदार वस्तू उचलत असाल तर आपल्या डोळ्यातील इंट्राऑक्युलर प्रेशर वाढेल आणि आपल्याला अंधुकपणा येऊ शकतो किंवा आपण ऑपरेशन झाल्यानंतर त्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, म्हणून या सर्व गोष्टी पाळणं अत्यंत आवश्यक आहे. अशा रुग्णांची सर्व न्यूट्रिशनल रिक्वायरमेंट फुलफिल होण्यासाठी नॉर्मल डाएट देणं गरजेचं आहे. आपल्या आहारामध्ये हिरवा भाजीपाला आणि सीझनेबल फ्रूटचा समावेश करणं आवश्यक आहे आणि पाण्याचं प्रमाण वाढवणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला टॉयलेटला व्यवस्थित होईल आणि आपल्याला कुंथण्याची गरज पडणार नाही. जर आपण टॉयलेटला गेल्यावर जर कुंथत असाल तर आपल्या डोळ्यामध्ये प्रेशर वाढू शकतं आणि आपल्याला परत कॉम्प्लिकेशन होण्याचे चान्सेस असतात, म्हणून आपण आहारामध्ये पाण्याचा वापर जास्त करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या आहारामध्ये फ्लुइड्स आणि फायबर रिच फूड वाढवणं अत्यंत आवश्यक आहे. जर अशा रुग्णांना जर डायबिटीज किंवा ब्लड प्रेशर वाढलेलं असेल तर ते शुगर लेवल मेंटेन करणं गरजेचं आहे किंवा ब्लड प्रेशर कंट्रोल राहणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला ऑपरेशन नंतर कॉम्प्लिकेशन्स टाळले जातील किंवा कॉम्प्लिकेशन होणार नाही. मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर काही गोष्टी टाळणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे आपला डोळा चोळू नये, जेणेकरून त्यामध्ये काही वेगवेगळे कॉम्प्लिकेशन होऊ शकतात, म्हणून आपण डोळा चोळणं टाळलं पाहिजे किंवा वजनदार वस्तू उचलणं टाळलं पाहिजे किंवा वाकून काम करणं टाळलं पाहिजे किंवा दोन ते चार आठवडे आपण स्विमिंग करणं टाळलं पाहिजे आणि एक्सेसिव्ह एक्सरसाइज किंवा स्ट्रेनस एक्सरसाइज करणं टाळलं पाहिजे. जर ह्या सर्व जर आपण गोष्टी जर फॉलो केल्या तर आपण ऑपरेशन नंतर होणारे कॉम्प्लिकेशन्सला आपण टाळू शकतो किंवा आपण प्रॉपर आपला डोळा आपण बरा करू शकतो. तर मित्रांनो, मोतीबिंदूचं ऑपरेशन झाल्यानंतर काही गोष्टी ऑब्झर्व करणं अत्यंत आवश्यक आहे. जर समजा सर्जरी नंतर आपल्या डोळ्यातून पाणी येत असेल, खूप दुखत असेल, स्वेलिंग झालं असेल म्हणजे सुजलेलं असेल, डोळ्यातून काही रक्त येत असेल किंवा काही स्राव बाहेर येत असेल किंवा दिसण्यासाठी कमी होत असेल, अशा प्रकारचे जर काही कॉम्प्लिकेशन झालेले असतील किंवा दिसत असतील तर लगेचच डॉक्टरांकडे जाऊन दाखवणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून भविष्यामध्ये पुढील येणारे कॉम्प्लिकेशन्सला आपण टाळू शकतो. तर मित्रांनो, अशाच विविध आजारांबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या ghe unch bharari या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास आरोग्य, आहार आणि वेगवेगळे आजार आणि फिटनेसबद्दल महत्त्वपूर्ण माहिती मिळेल.